नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत, तुम्ही पाहता Shrikant TOS YouTube channel. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा क्रमांक दोन जो आहे तो बऱ्याचशा दिवसापासून यामध्ये गावं जे आहेत सहा हजार प्लस गावे जे आहेत ते सुरू करून देण्यात आलेली आहेत, म्हणजे यामध्ये ती यामध्ये ऍड केलेली आहे व याचे जे काही ऑनलाईन अर्ज आहेत, ज्या काही नवीन नोंदणी आहे ती अद्यापही सुरू केलेली नाही. तर या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर आपल्या Shrikant TOS चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, कारण अशीच नवीन नवीन महत्त्वपूर्ण माहिती आपण घेऊन येत असतो. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनीचे जे काही ऑनलाईन अर्ज आहेत पोकराचे, त्या ऑनलाईन अर्ज सप्टेंबर महिन्यामध्ये ऑनलाईन अर्जाची जी काही नवीन नोंदणी आहे, रजिस्ट्रेशन जे आहे ते सुरू करून देण्यात येणार आहे. या संबंधित या नवीन नोंदणी कशा पद्धतीने करायची, त्याबरोबर जे काही फॉर्म आहे, ज्या काही योजना आहे त्या योजनांना ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, या संबंधित सर्व जी काही माहिती आहे ती आपल्या Shrikant TOS यूट्यूब चॅनलवरती दिली जाणार आहे. यासाठी तुम्हाला आपल्या Shrikant TOS यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करायचं आहे. पोकरा मार्फत आपल्याला विविध योजनांचा लाभ दिला जात असतो, जसे की आपल्याला सिंचन साधनामध्ये आपल्याला ठिबक, तुषार, पीव्हीसी पाईप, पाईपलाईन या संबंधित योजनांचा लाभ घेता येत असतो. त्याचबरोबर आपल्याला फळबागा सुद्धा जसे की पपई, चिकू, डाळिंब, द्राक्ष या संबंधित जे काही पिके आहेत म्हणजे फळ आहेत त्या फळांच्या फळबागेसाठी सुद्धा आपल्याला अनुदान दिले जात असते. त्याचसोबत कृषी यांत्रिकीकरणामध्ये ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे अवजारे, मनुष्यचलित अवजारे, या बऱ्याचशा ज्या काही, त्याचसोबत आपल्याला शेततळे वगैरे ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ मिळत असतो. या सर्व योजनांचे ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचे, याची नोंदणी कशी करायची, स्टेप बाय स्टेप आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहेत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करायचं आहे. ऑनलाईन अर्ज जे आहे ते सप्टेंबर महिन्याच्या स्टार्टिंगला सुरू होणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.